कारखान्याचे आद्य संस्थापक, माजी आमदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दलित मित्र दिनकररावजी या भाऊसाहेब यादव यांची पुण्यतिथीनिमित्त श्री दत्त साखर कारखान्याच्या मुख्य कार्यालयीन इमारतीसमोर उभारण्यात आलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास विनम्र अभिवादन करून साजरी करण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव अप्पासाहेब पाटील यांनी स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्याचप्रमाणे स्वर्गीय अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक रणजित कदम यांनी, स्वर्गीय दिन दत्ताजीराव कदम अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संचालक रावसाहेब नाईक व स्वर्गीय विश्वासराव घोरपडे सरकार यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित संचालक व इतर मान्यवर व उपस्थितांनी पुष्पकमल अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी संचालक इंद्रजित पाटील, शेखर पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, विजय सूर्यवंशी, दर्गू गावडे, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, सेक्रेटरी अशोक शिंदे, शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, distillery manager S T Yadav, works manager Sanjay Sankpal, production manager Vishwajit Shinde, manager finance S M Bhosale, purchase officer V T Mali, Urjankur manager V R Ingale, guest house incharge Shaktijit Gurav, sanitary inspector Balaso Gawade, garden supervisor Pramod Patil, labour welfare officer Jaydeep Desai, head time keeper Rajendra Keripali, civil engineer L P Patil, civil engineer Yashwant Mane, सुरक्षा अधिकारी एस व्ही घारगे, पर्यावरण मॅनेजर सुनील पाटील, चॅरिटेबल ट्रस्ट संचालक ए एम नानिवडेकर, तसेच दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नार्देकर, अमोल चव्हाण, सरपंच उदय संकपाळ, शशिकांत पाटील, प्रकाश हलवाई, उदय पाटील सर, हरी मोठे, भरत पाटील, कुमार गुरव, इरगौंडा देसाई, रोहन देसाई, आर के पाटील, दत्ता कोरे तसेच शर्करा औद्योगिक श्रमिक संघ कामगार सोसायटी यांचे पदाधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.